नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, निवृत्त कर्मचाऱ्यांना नवीन जी आरनुसार सेवानिवृत्ती उपदान वीस लाख रुपये फरक मिळणार, कोर्टाचा निकाल. बघूया सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सेवानिवृत्ती उपदान संदर्भात उच्च न्यायालयाने दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. त्या अनुषंगाने निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम वीस लाख रुपये फरक मिळणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम चौदा लाख रुपयेवरून वीस लाख रुपये सुधारित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले होते की सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येत आहे. त्यापूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना फरकाची रक्कम मिळणार नाहीत असे स्पष्ट करण्यात आले. परंतु सदर शासन निर्णयाच्या विरोधात अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली व दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना देखील वीस लाख रुपये सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळावी या मागणीकरिता उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठामध्ये दाखल याचिकेवर दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. कोर्टाचा निकाल. या याचिकेवर उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठाने निवृत्त वेतनधारकांच्या बाजूने निकाल दिल्याने आता सातवा वेतन आयोग व प्रमाणे म्हणजेच सन दोन हजार सोळा पासूनच सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम ही चौदा लाख रुपयेवरून वीस लाख रुपये मिळणार आहे. धन्यवाद.